शिरोळ तालुका अपंग पुनर्वसन व आर्थिक सहाय्य संस्था जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर ही संस्था गेली 20 वर्ष दिव्यांगांच्या पुनर्वसनासाठी कार्यरत आहे. दिव्यांगांच्यासाठी अनेक उपक्रम संस्था राबवते, जेणेकरून दिव्यांग हा स्वावलंबी व्हावा व त्याचं शैक्षणिक पुनर्वसन व्हावं हा दृष्टिकोन ठेवून संस्था कार्यरत असल्याचं मत संस्थेचे उपाध्यक्ष संजय चौगुले यांनी निपाणी तालुका बेडकिहाळ येथील वीराचार्य पतसंस्थेच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केलं. ते पुढे म्हणाले की येथे 24डिसेंबर 2023 रोजी जयसिंगपूर येथील कल्पवृक्ष गार्डन, सांगली मिरज रोड येथे महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या राज्यातील दिव्यांग युवक युवतींच्यासाठी निःशुल्क मोफत भव्य दिव्यांग वधूवर परिचय महामेळावा सकाळी 9 ते 2 या वेळेत आयोजित केला असून इच्छुक दिव्यांग युवक युवतींनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती केली. यावेळी उपस्थित वीर सेवा दल कर्नाटकचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांनी मनोगत व्यक्त करून शिरोळ तालुका अपंग पुनर्वसन व आर्थिक सहाय्य संस्थेच्या कार्याबद्दल अभिनंदन व्यक्त केलं. या पत्रकार परिषदेत वीराचार्य संस्थेचे संचालक अभयकुमार भागजे आपलं मनोगत व्यक्त करून अपंग पुनर्वसन संस्थेच्या कार्याला सर्वतोपरी सहकार्य करण्याचा विश्वास व्यक्त केला. पत्रकार परिषदेत वीराचार्य संस्थेच्या संचालक मंडळ, अधिकारी वर्ग उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.
म्हणजे वधूवर मेळावा आम्ही भरवत असतो, जेणेकरून दिव्यांग आज बघितले, आज सर्वसामान्यांचे लग्नाच्या संदर्भात प्रश्न म्हटलं तर फार किचकट आणि इतके हे झाले, तर दिव्यांगाच्या प्रश्नासंदर्भात कोण हे करणार, म्हणून आम्ही आज पुढाकार घेऊन आज आम्ही दिव्यांग वधूवरांचे मेळावा आज भव्य असं जयसिंगपूर येथे 24डिसेंबर 2023 रोजी कल्पवृक्ष गार्डन जयसिंगपूर येथे भव्य असं मेळावा आणि या ठिकाणी महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या राज्यातील दिव्यांगांसाठी हा वधूवर मेळावा आम्ही आयोजित केला आहे आणि निःशुल्क, कुठली चार्जेस नाही आणि सर्व त्यांना तिथं आल्यानंतर सर्व सुविधा मोफत सुविधा देत आहेत. आणि त्या ह्याच्यामध्ये जे शारीरिक विकलांग असतील, मूकबधीर असतील, कर्णबधीर असतील, अस्थिव्यंग असतील किंवा वाचादोष असतील, अशा लोकांसाठी हा मेळावा मी आयोजित केला आहे. मग त्या आम्ही 2017 साली साहेब तुम्हाला सांगतो, 2017 साली मी मेळावा घेतला होता. त्या ठिकाणी कमीत कमी 800